नमस्कार मंडळी, शुभप्रभात. मी आज डाळिंबी आणि पडवळ याची रस्साभाजी बनवणार आहे आजच्या जेवणामध्ये. तर मी तुम्हाला हे कसं बनवायचे ते दाखवते. आता इथे बघू शकता तुम्ही, मी कढईमध्ये थोडं तेल घालून घेतलं आहे. ते आता गरम झालं की फोडणी तयार करते. तेल गरम झालेलं आहे. आता इथे मी मोहरी टाकून घेते. ही कोकणातली अगदी विशेष भाजी आहे, डाळिंबी आणि पडवळ यांची उसळ. इथे मी आता हळद टाकून घेते थोडी, हिंग, इथे मी कढीपत्ता टाकून घेतला. आता डाळिंब्या घालून घेते फोडणीला. असं झाकण मारलं फोडणीवर की फोडणीचा वास छान लागतो भाजीला. आता हे मी जरा परतून घेते. आता मी याच्यामध्ये पडवळ टाकते. हे सुद्धा छान तेलावर जरा परतून घेते, म्हणजे पडवळचा वास भाजीला छान लागतो. तर याच्यावर थोडं एक वाफ काढून घेते झाकण ठेवून आणि मग मसाले वगैरे टाकते. तर मी हे झाकण काढून घेते. 1 मिनिट वाफ काढून घेतलेली आहे. मस्त वास येतो आहे. आता याच्यामध्ये मी मसाले घालून घेते.
हे हा मालवणी मसाला आहे, 1 चमचा घालून घेते. जास्त तिखट नाही करायचं. आणि कांदा लसूण मसाला म्हणजेच घाटी मसाला 2 चमचे घालून घेतलेला आहे. आता हे चांगलं परतून घेते, या मसाल्यांचा वास लागेल. आपण याच्यावर झाकण मारून ठेवूया, एक वाफ काढूया आणि मग पाणी ॲड करायचं. आता एक वाफ अजून काढून घेतली आहे. आता मी याच्यामध्ये टोमॅटो घालणार आहे. परतून घेऊया. आता इथे परतून झालेली आहे. आता इथे बघू शकता, तर मी इथे पाणी घालून घेते, चांगले परतून घेतलं आहे, पाणी घालून घेतो आणि शिजायला ठेवून देतो झाकण मारून. हे कडवेवाल असल्यामुळे थोडं शिजायला वेळ लागतो, पण याची टेस्ट खूप छान लागते. पोटाला देखील त्रासदायक नाही आहे ते. आपण याला झाकण मारून ठेवून देऊया, छान तरायचं शिजायला ठेवून देऊया. ते बघू शकता भाजी शिजलेली आहे. बघू शकता तुम्ही, असं तुकडे पडत चालले आहेत. भाजी शिजलेली आहे. आता याच्यामध्ये मी मीठ घालून घेते. थोडं रस पाहिजे भाकरीबरोबर, त्यामुळे थोडं रस ठेवलं आहे मी. तर याच्यामध्ये मी कोथिंबीर ॲड करणार आहे. अशा प्रकारे डाळिंबे आणि पडवळाची भाजी तयार झालेली आहे. धन्यवाद.